सोशल मीडियाच्या काही लोकांना माझ्या मित्रांना विनंती करायची आहे एवढा चिंदीचा हृदय समजतो की एखादा प्रकल्प जर माझ्या चिपळूण करायचा आणि कोकणवासियांच्या मुळावर उठणार असेल तर राज्याचा उद्योग मंत्री म्हणून सांगतो की तो प्रकल्प कधीही आपल्या परिसरावर परिसरामध्ये <laughs> हे सगळं करत असताना त्याची आपण माहिती घेतली पाहिजे नक्की तो प्रकल्प काय चाललेला आहे मगाशी मला कुणीतरी खेडला सांगितलं की ते केमिकल तयार पण झालं तर म्हणजे ते तयार झालं मला माहित नाही तुम्हाला कसं काय कळलं नाही काल रात्री कळलं अरे भाऊ तुमच्या रात्रीच्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका सांगणारे आधी शूटिंग होते नंतर मी तिथनं माझ्या डिपार्टमेंटला फोन केला तिथनं मी एम पी फोन केला तर आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना माहिती पाहिजे म्हणून चर्चेला हा मुद्दा भविष्यामध्ये येणार आहे म्हणून सांगून ठेवतो कुठेही मॅन्युफॅक्चरिंग चालू नाही फ्लोरिन क्रिएट करण्याचं काम फक्त इथे चालू आहे जी कंपनी इटलीमध्ये होती त्या इटलीच्या सगळ्या मशिनरीला केंद्रीय प्रदूषण बोर्ड बोर्डानं मान्यता दिलेली असेल की नाही त्या तपासतोय परंतु जे काही लिक्विड बाहेर पडलं एक टँकर म्हणून जे सांगताय ते कुठेही एक थेम देखील जमिनीवर पडलेलं नाही ते आपण तळोजाला नेलं त्याचं विघटन केलं आणि ते विघटन केल्यापासून आजपर्यंत तो पदार्थ तिथं तयार देखील होत नाही चार ऑक्टोबरला एम पी सी बी त्याला नोटीस दिलेली आहे एमपीसीबी नोटीस दिल्यानंतर जो खुलासा येईल तो खुलासा आम्ही तज्ञांकडे पाठवणार आहोत आणि तज्ज्ञांकडे पाठवल्यानंतर तज्ञांची कमिटी करून जर तज्ञांनी आपल्याला सांगितलं की जे सोशल मीडियावर सांगितलं जात आहे जे सोशल मीडियावर काही टाकलं जात आहे त्याचं व्हेरिफिकेशन टाकलं जात आहे सातवी तुला मुलगा देखील रासायनिक प्रक्रिया टाकतोय फोटू प्लस सिक्स टू काय ते एस टू आणि ते पण आपण मान्य करू पण ह्या सगळ्या गोष्टीचा जोपर्यंत खात्रीलायक अहवाल येत नाही तो परत आपल्या जिल्ह्यामध्ये हे काही होणार नाही हे मला प्रामाणिकपणे इथं सांगायचं आहे राज्याचा उद्योगमंत्री म्हणून खरंतर उद्योगमंत्री म्हणून जमीन देणं आणि इंडस्ट्री सुरू करणं इथपर्यंत माझ्याकडे आहे बाकीचा सगळा विभाग जो आहे जो चित्रसाहेब तुम्हाला माहीत असेल पर्यावरणकडे जातो तरी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सगळी माहिती घेतलेली आहे चिपळूण करणारी नाही जिल्ह्यातल्या सगळ्याच लोकांनी पालकमंत्री म्हणून माझ्यावर विश्वास ठेवावा की कुठेही वाईट जर होत असेल तर मी पालकमंत्री म्हणून ते व्हायला देणार नाही हे मुद्दा मीच ग्रुथमध्ये येऊन सांगतोय कारण उद्यापासून परत काहीतरी टूकटुक फार करता झाली सोशल मीडियावर टाईप करायचं आणि पुढं पाठवून द्यायचं पुढचा लेखक त्याच्यात काहीतरी ॲड करतो तो पुढं पाठवतो पुढचा लेखक त्याच्यात अजून काहीतरी एस टी ओ टाकतो तो पुढं पाठवतो परवा मला रात्री तीन वाजता फोन आला साहेब तो व्हिडिओ वाचा एक कोणती असा माणूस आहे आणि तो काहीतरी हिंदीमध्ये की मराठीमध्ये काहीतरी सांगतोय मी तर खरं आजारपणानं उठलो होतो तर रात्री तीन वाजता नाही जिल्ह्याचं असं होणार आहे जिल्ह्याचं तसं होणार आहे म्हटलं रात्रभरात मी ते वाचलं नाही आणि काहीतरी घडलं उदय सांगून झोपला होता म्हणून तसं घडलं असं व्हायला नको वाजता मी जेव्हा बघितलं तीन वाजताच माझी झोप उडाली आणि ती रात्र मी ही माहिती घेण्यामध्ये काढली त्याच्यामुळे प्रशांतजी मला देखील आपल्याला विनंती करायची आहे साहेब आपल्याला देखील मला विनंती करायची आहे ते अशा पद्धतीचे गैरसमज जे पसरवले जातात तरी त्याची खात्री करण्यासाठी शंभर टक्के त्या अधिकाऱ्यांचा संच देखील मी तुमच्याकडे पाठवून देतो तुम्ही त्यांच्याशी सविस्तर चर्चा करा अशोक एशेंचा लोकांची देखील काल मी चर्चा केली त्यांनी देखील मला त्याच्याबद्दल काही गोष्टी सांगितलेल्या त्याचा देखील दे अभ्यास करा परंतु याचं त्यांचा शेवट काय तर आपल्याला त्रास होईल असं रोटे परशुरामचा एबीडीसी मध्ये काय होणार नाही त्याची चिंता करण्याची काही आवश्यकता नाही आणि म्हणून पुन्हा एकदा ताजा बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका